पण ते आपापसातले कॉन्ट्रडिक्शन संपवतील आणि मग तो रब्बिश प्रोग्राम काय होतो कार्यक्रम ते करतात, शासन आपल्या दारी.
शासन आपल्या दारी.
आता तुमची म्हणजे मला आठवतं माननीय जयंत पाटलांकडे तेव्हा ग्रामविकास मंत्रालय होतं. गावात म्हणजे ग्रामपंचायतीत कम्प्युटर आणून तुम्हाला ते सगळी कागदपत्र मिळायची. That was the whole idea. म्हणजे सगळ्या सत्तेचं विकेंद्रीकरण करा हे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न होतं. त्याच्यातून गाव वाडी वस्तीपर्यंत तो संगणकाच्या थ्रू तुमचा सर्टिफिकेट तिथे मिळणार. त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तुमच्या जन्माची नोंद देण्यासाठी काय वेळ द्यायचा? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे पॉलिसी लेवलला असतात, ग्रामपंचायतीचं काम नाही.
हं, हं.
मग ते ग्रामसेवकाचं काम करायचं काय? मग सरपंचाचं काम मुख्यमंत्र्यांनी करायला लागायचं. I mean come on. म्हणून तर पॉलिसी पॅरालिसिस आहे, कारण का सरकारच्या पैशावर तुम्ही सरकार आपल्या दारी करता. तुम्हाला माहिती आहे माझ्या लोकसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्याचा जेजुरीला घेतला, 3 वेळा कार्यक्रम बदला.
हं.
तुम्हाला माहिती आहे त्या एक जो तो पॅन्डॉल टाकतात त्याचा खर्च किती आहे माहिती आहे? 1 कोटी रुपये.
हं.
1 कोटी रुपये हा फक्त पॅन्डॉलचा खर्च लागतो, कारण का 3 दिवस तो ठेवायला लागतो. माझ्या मतदारसंघात जेजुरीला 3 वेळा केला, जे 3 कोटी रुपये फक्त पॅन्डॉलवर वाया गेले. कुणाचे पैसे येते? तुमच्या खिशातले आहेत बॉस. आम्ही सगळे टॅक्स भरतो ना, त्याच्यातून ते पैसे येतात.
टॅक्स भर.
3 कोटी रुपयामध्ये किती अंगणवाडी सेविकांना पगार झाला असता? 3 कोटी रुपयामध्ये किती हॉस्पिटलमध्ये औषधं मिळाली असती? 3 कोटी रुपयामध्ये किती नवीन शाळा चांगल्या झाल्या असत्या? किती खोल्या बांधल्या झाल्या असत्या? Where is the accountability?